राहता तालुक्यातील गोगलगाव येथे रविवारी सायंकाळी घडलेली एक हृदय पिळवटून टाकणारी दुर्घटना. तलावात बुडून दोन चिमुकल्यांचा मृत्यू झाला असून संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. गोगलगाव शिवारातील चौधरी वस्तीजवळील तलावात रविवारी सायंकाळी 5च्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली. शुभम पोपट चौधरी, वय 9 वर्ष, आणि त्याची बहीण दिव्या, वय 10 वर्ष, हे दोघे घराजवळ खेळत असताना चुकून तलावात पडले. दोघांचेही पाण्यात बुडून निधन झाले. दुर्घटनेची बातमी समजताच गावात एकच हाहाकार उडाला. आई जयश्री चौधरी आणि वडील पोपट चौधरी यांचा आक्रोश ऐकून प्रत्येकाचे डोळे पाणावले. गावातील प्रत्येक घर दुःखानं स्तब्ध झाले. आज सोमवारी सकाळी शुभम आणि दिव्याचा अंत्यविधी शोकाकुल वातावरणात पार पडला. घरापासून स्मशानभूमीपर्यंत मोठा जनसमुदाय जमला होता. या दुर्दैवी घटनेनं केवळ गोगलगावच नव्हे, तर उंबरी बाळापूर परिसरातही हळहळ व्यक्त केली जात आहे. पोटच्या गोळ्यांना गमावलेल्या चौधरी कुटुंबाचं दुःख शब्दात सांगता येणार नाही. या दोन चिमुकल्यांच्या निधनानं संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. SRB न्यूजसाठी संतोष बोरुडे, अहिल्यानगर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.